महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ब्लड फॉर बाबासाहेब या अंतर्गत सोलापुरातील शासकीय रक्तपेढीमार्फत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि परिवर्तन बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शासकीय रक्तपेढीमार्फत ब्लड फॉर बाबासाहेब अर्थात माझं रक्त बाबासाहेबांसाठी या अंतर्गत हुतात्मा स्मृती मंदिराच्या पार्किंगमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जगभरात 6 डिसेंबर रोजी रक्तदान शिबिरांचं आयोजन केलं जातं. America, London, Canada, Australia, New Zealand, Dubai या देशांमध्ये, भारतातील 20 राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रातील 18 जिल्ह्यांमध्ये ब्लड फॉर बाबासाहेब या अंतर्गत रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येतं. याचाच एक भाग म्हणून सोलापुरात हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचं उद्घाटन अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी रक्तदानाचं महत्त्व विशद केलं. शिबिराचे समन्वयक डॉक्टर औदुंबर मस्के आणि परिवर्तन बहुउद्देशीय संस्थेच्या अमृता अकलुजकर यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. प्राध्यापक उदय ढाले आणि डॉक्टर सुशील सोनवणे यांनी शुभारंभाचं रक्तदान केलं. तर इतर रक्तदात्यांसमवेतच वैद्यकीय महाविद्यालयाच्या doctor Sampatti Todkar, doctor Sachin Bandichhode, doctor Gajanan Jatti, doctor Kamalakar Mane, doctor Sarvade, doctor Shukladhan Rode, doctor Sanchit Khare, doctor Vaibhav Lade आणि डॉक्टर औदुंबर मस्के यांच्यासह वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांनीही रक्तदान केलं. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी doctor Dant Kale, doctor Smita Shete, doctor Saroj Bolde, advocate Ravi Gajdhane, Ashok Maske, Anand Shinde तर परिवर्तन बहुउद्देशीय संस्थेकडून मनीष काटे आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
यासाठी एक हॅशटॅग केलं आहे, ब्लड फॉर बाबासाहेब. याचा अर्थ असा आहे की आज प्रत्येकाला काहीतरी समाजाला कुठेतरी गोष्ट द्यावीशी वाटते, पण जर आपण रक्तदान केलं तर नक्कीच त्याच्यासारखं श्रेष्ठदान माझ्या मते आज जगात कुठलंच नाही आहे. आणि आपण बऱ्याच वेळा कोणाला काहीतरी दान देतो किंवा ते त्या व्यक्तीला उद्देशून असतं. इथे जेव्हा आपण ब्लड डोनेशन करतो, आपण हे आज रक्त ते कोणाला जाणार आपल्याला माहीत नाही, त्यामुळे आपल्याला कोण दाता हे माहीत नसतं. एक दुसरं, जो आमच्या हॉस्पिटलला येतो, सिव्हिल हॉस्पिटलला, जो गोरगरीब गरजू रुग्ण असतो, ज्याला कुठल्या हॉस्पिटलला थारा नसतो, त्याला आज बाबासाहेबांच्या आशीर्वादाने जर त्याला हे मोफत रक्तदान जर त्याचा जीव वाचला तर नक्कीच त्याला आणि त्याच्या फॅमिलीला हे भूषणावह आहे.